तुमच्या मनाला मदतीची गरज आहे हे असं ओळखा. आपल्या शरीरासारखंच मनही कधी थकून जातं, दुखतं आणि मदतीची गरज भासवू लागतं. मात्र मानसिक वेदना डोळ्यांना दिसत नाहीत म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. मनाला मदतीची गरज आहे की नाही हे ओळखण्यासाठी काही लक्षणांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. नंबर एक, सतत थकवा आणि उत्साहाचा अभाव. झोप पूर्ण असली तरीही दिवसभर थकवा जाणवणे, कोणत्याही गोष्टीत रस न वाटणे हे मानसिक थकव्याचे लक्षण असू शकते. नंबर दोन, नकारात्मक विचारांचा अतिरेक. माझ्याकडून काहीच चांगलं होणार नाही, कोणी माझं ऐकत नाही असे विचार वारंवार डोक्यात येत असल्यास मनात खोल निराशा दडलेली असते. नंबर तीन, अत्याधिक रडू येणे किंवा संवेदनशील होणे. हलक्या कारणांवरूनही डोळ्यात पाणी येणे, भावना अनियंत्रित होणे यामागे मानसिक असंतुलन लपलेलं असतं. नंबर चार, एकटे राहण्याची तीव्र इच्छा किंवा सामाजिक टाळाटाळ. लोकांमध्ये मिसळायला भीती वाटणे, संवाद टाळणे हे डिप्रेशनचे सुरुवातीचे संकेत असतात. नंबर पाच, झोपेचे आणि खाण्याच्या बदललेल्या सवयी. झोप न येणे किंवा खूप जास्त झोपणे, भूक न लागणे किंवा सतत खाण्याची इच्छा हे मानसिक अस्वस्थतेचे द्योतक आहे. अशा लक्षणांकडे दुर्लक्ष न करता वेळीच मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणे गरजेचे आहे. संशोधन दर्शवते की सुरुवातीलाच उपचार घेतल्यास रुग्ण वेगाने बरे होतात. स्वतःची मानसिक आरोग्याची जबाबदारी घेणं हा कोणताही कमकुवतपणा नसून ती परिपक्वतेची खूण आहे. मनही आरोग्याच्या देखभालीची मागणी करतं, त्याचा सन्मान करा. धन्यवाद.